अंतर्नाद प्रतिष्ठानची शाडूमाती गणेश मूर्ती कार्यशाळा यशस्वीपणे संपन्न. दोनशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. भुसावळ खान्देश लाईव्ह न्यूज प्रतिनिधी. भुसावळमध्ये पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्याच्या उद्देशाने अंतर्नाद प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या शाडूमाती गणेश मूर्ती कार्यशाळेत दोनशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यशाळेत इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी शाडूमातीपासून सुंदर गणेश मूर्ती साकारल्या. मातीचे भिजवलेले गोळे विद्यार्थ्यांना अंतर्नादतर्फे मोफत देण्यात आले होते. कार्यशाळेचे उद्घाटन माजी प्रभारी नगराध्यक्ष युवराज लोणारी आणि उद्योजक श्याम दरगड यांच्या हस्ते गणपतीची आरती करून करण्यात आले. कला शिक्षक हितेंद्र नेमाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी गणेशाच्या सुबक मूर्ती बनवल्या. कार्यशाळेचा प्रमुख उद्देश पर्यावरण संरक्षण आणि जलाशयांचे प्रदूषण टाळण्यासाठी शाडूमाती गणेश मूर्तीचा प्रसार करणे हा होता. विद्यार्थ्यांनी उत्साहाने या उपक्रमात भाग घेतला आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्याचे वचन दिले. प्रकल्प प्रमुख कुंदन वायकोळे, समन्वयक उमेश फिरके, सहसमन्वयक विपिन वारके, उपक्रम समिती सदस्य ज्ञानेश्वर घुले, अंतर्नादचे अध्यक्ष संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्प यशस्वीरित्या राबवण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून शाडू मातीचा गणपती बनवूया व पर्यावरणाचे रक्षण करूया हा संदेश देण्यात आला.